नमस्कार, Jyoti Annapurna Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत भिजून घेतलेली ज्वारीच्या पिठापासून डोसे. सकाळचा नाश्ता असो किंवा टिफिनला देण्यासाठी अगदी मऊ लुसलुशीत डोसे राहतील असे आपण बनवणार आहोत आणि त्यासोबत चटणी देखील बनवणार आहोत. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करू. सगळ्यात आधी चटणी बनवण्यासाठी मी इथे घेतलेली आहे चणा डाळ दोन चमचे, एक चमचा पांढरी उडदाची डाळ, लसूण, कोथिंबीर आणि टमाटे. आता हे सर्व साहित्य आपण एका पॅनमध्ये थोडंसं तेल टाकायचं आणि अगदी मंद आचेवर परतून घ्यायचं. सर्वात आधी दोन चमचे आपण चणा डाळ घेतलेली आहे, ती परतून घ्यायची. लगेचच तिच्यात एक चमचा ही पांढरी उडदाची डाळ घेतलेली आहे, ती देखील परतून घ्यायची. आता आपल्याला चटणी किती बनवायची त्यानुसार आपण ह्या डाळी घ्यायच्या. आता आपण त्याच्यातच लसूण, अद्रक, कोथिंबीर जे असेल ते सर्व टमाटे चांगले परतून घ्यायचे. म्हणजे टमाटे परतून घेतले तर त्याच्यातला पाण्याचा अंश थोडासा कमी होतो आणि ही अशी चटणी बनवून तुम्ही तीन ते चार दिवस फ्रीजमध्ये ठेवून खाण्यासाठी वापर करू शकता. आता हे सर्व भाजून घेतलेले जिन्नस थोडेसे थंड करायचे आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. आता ही चटणीला तिखटपणा येण्यासाठी लाल मिरची देखील भाजून याच्यात वापरता, पण लाल मिरची नसल्यामुळे मी चटणीचा वापर केलेला आहे. तरी एक चमचा चटणी पावडर आणि चवीसाठी मीठ टाकलं. पाणी न टाकता अशी एकसारखी फिरून घेतली. बघू शकता मस्त अशी बारीक पेस्ट अशी चटणी तयार झालेली आहे. अशी चटणी तुम्ही इडली, डोसे त्यासोबत खाऊ शकता किंवा एखाद्या दिवशी आपल्याला भाजी खाण्याचा कंटाळा आला तर तुम्ही संध्याकाळच्या वेळेस चपाती भाकरीसोबतसुद्धा अशी चटणी बनवू शकता, खूपच चविष्ट लागते. आता डोसे बनवण्यासाठी मी जे हे इडलीचं आधी ज्वारी भिजत घालून आणि डाळ भिजत घालून हे पीठ तयार करून ठेवलेलं आहे. पण इडली बनवायची असते म्हणून आपण हे पीठ आधी रवेदार दळतो आणि डोसे बनवायसाठी हे पीठ आपल्याला अगदी बारीक असं लागतं. म्हणून आता डोसे बनवताना हे पीठ आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं आणि त्याला चांगलं फिरून घ्यायचं, म्हणजे त्याची बारीक पेस्ट तयार होईल आणि डोसा बनवताना अजिबात तुटणार नाही. चिकन पीठ झालं म्हणजे डोसे चांगले निघतात आणि जाडसर असलं तर ते डोसे फाटू शकतात, म्हणून अशी प्रोसेस ही करून घ्यायची. असं एकदा ज्वारीचं पीठ तयार करून घेतलं तर आपण त्याच्यापासून इडल्या बनवू शकतो किंवा असं थोडंसं पीठ परत बारीक करून त्याचे ऐनवेळेस डोसे बनवू शकतो. आता ह्या पिठामध्ये थोडंसं पाणी टाकलं आणि एकसारखं मिक्स करून घेतलं. तुम्हाला जर का प्लेन डोसे बनवायचे असतील तर असंच ठेवायचे किंवा तुम्ही त्याच्यात टमाटा, मिरची देखील टाकू शकता. आता डोसे बनवताना आपल्याला हा निर्लेपचा तवा वापरायचा आहे. लोखंडी तव्यावर डोसे अजिबात निघणार नाही. फक्त तवा आधी चांगला तापू द्यायचा म्हणजे डोसे चांगले निघतात. आता तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जर का बारीक बनवायचे असतील तर चमच्याने असं पीठ टाकायचं आणि पूर्ण तवा भरून मी इथे डोसा बनवून घेतलेला आहे. बारीक डोसा असला तर त्याला एका बाजूने शेकायचा, दुसरी बाजू शेकायची गरज नाही, फक्त लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा. आणि जसजसा आपला डोसा चांगला शेकला गेला म्हणजे कडेने निघायला लागतो. आता तुम्ही बघू शकता कुठलाच आपण सोडा किंवा इनो न वापरता अगदी बारीक आणि जाळीदार असा आपला डोसा तयार झालेला आहे. गरम गरम डोसे लगेचच खायचे असतील तर बारीक करायचे आणि थोड्या वेळाने खायचा असेल तर डोसा हा जाड ठेवायचा आणि खालची बाजू थोडीशी शेकून झाल्यावर लगेच पलटून घ्यायचा, म्हणजे तो कडक न होता मऊ राहील. अशा पद्धतीने ज्वारीपासून अगदी हेल्दी आणि पौष्टिक असे डोसे तुम्ही सकाळी नाश्त्याला किंवा संध्याकाळच्या जेवणात सुद्धा चटणीसोबत बनवू शकता. सगळेजण अगदी आवडीने खातील. नक्की तयार करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसह. धन्यवाद.